या रूमच्या गॅलरीमधून हा एम जी मार्ग दिसतोय आपल्याला. ही रूम मला फक्त सहाशे रुपयात मिळालेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं चॅनलमध्ये माझ्या. अ, तुमच्यासाठी अ, नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे मी. आणि आजचा व्हिडिओ हा गंगटोक शहरात मी जिथे राहिलेलो आहे, ज्या हॉटेलमध्ये राहिलेलो आहे त्या हॉटेलची माहिती देणार आहे. अतिशय स्वस्तात अ, जो महत्त्वाचा रस्ता आहे गंगटोक शहरातला महात्मा गांधी मार्ग, या महात्मा गांधी मार्गावर अतिशय स्वस्तात मला ही रूम मिळालेली आहे आणि त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर हा पूर्ण मी आत्ता रूममध्येच आहे, चेकआउट करतो आहे, परंतु तुम्हाला जाताना हा रूमचा व्हिडिओ दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल हा अ, जो महत्त्वाचा मार्ग आहे एम जी मार्ग, या मार्गावर आपल्याला अतिशय कमी पैशात हॉटेल मिळू शकतं. तर मी तुम्हाला सांगतो, वॉल्यूम हॉटेल नाव आहे हॉटेलचं. पहा, हे हॉटेल आहे आणि ही माझी रूम आहे. हे पहा, बेड आहे असा आणि इकडे बाथरूम आहे, गिझरची सोय आहे, चोवीस तास गरम पाणी आहे हॉटेलमध्ये आणि लाईट वगैरे रात्री भरपूर मोठ्या प्रमाणात आहे तिथे. हे पहा, या रूमच्या गॅलरीमधून हा एम जी मार्ग दिसतोय आपल्याला डायरेक्ट, पाहू शकता तुम्ही. हा एम जी मार्ग आहे, समोर रिलायन्स ट्रेंड्स आहे, त्या रिलायन्स ट्रेंडच्या समोरच हे हॉटेल आहे, हॉटेल वॉल्यूम. मी तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या या हॉटेलचा अ, पत्ता आणि लोकेशन देतो, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर पण देतो. ही रूम मला फक्त सहाशे रुपयात मिळालेली आहे. मी एकटा होतो, अजून एक माझ्यासोबत कोणी असतं तर तीनशे तीनशे रुपयात झाली असती. त्यामुळे हे पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी जागा आहे ही एम जी मार्गावरती. तर तुम्ही गंगटोकमध्ये आलात तर नक्की या ठिकाणी भेट देऊ शकता. कमी पैशात तुमची राहण्याची सोय होऊ शकते. खाली जाऊन तुम्हाला खालचा परिसर पण दाखवतो, खालून आपलं हॉटेल कसं दिसतंय ते पण दाखवतो. चला.
हमारा होटल का नाम है होटल ओइलिम, एम जी मार्ग, ऑपोजिट रिलायंस ट्रेंड्स, ठीक है।
हां,
और मेन रोड से आएंगे तो टिबेट रोड में जो कॉस्मोस है उसका अपोजिट अपोजिट में हमारा होटल, ठीक है। आप लोग आइए। इधर सीजन में डबल बेड पंद्रह सौ रुपया और फोर बेड पच्चीस सौ, और ऑफ सीजन में फोर बेड मिलेगा आपको ओनली फॉर पंद्रह सौ में, और डबल बेड मिलेगा हज़ार में, ठीक है। इधर किचन है, डाइनिंग है, आप खाना पीना भी कर सकते हैं। लॉजिंग फूडिंग भी एक साथ में होता है। लॉजिंग फूडिंग आएंगे तो हज़ार रुपये करके पर पर्सन, ठीक है। इधर थ्री टाइम खाना मिलता है, सभी करंट करंट होता है।
हाँ,
और ये एम जी मार्ग पे ही है.
एम जी मार्ग पे है हमारा होटल, पूरा एम जी मार्ग के ऊपर देखिए, अपोजिट में रिलायंस ट्रेंड्स है। हाँ, और आप लोग आइए, मेरा तरफ से आप लोगों को विनती है, आइए इधर और अच्छा सर्विस मिलेगा।
एम जी मार्ग आहे आणि एम जी मार्गच्या वरतीच हॉटेल आहे आपलं. हे वरती हॉटेल आहे. हा परिसर आहे एम जी मार्गचा. समोर रिलायन्स ट्रेंड्स आहे आणि हे गँगटोकचा बोर्ड लावलेला आहे इथे. ह्याच्या समोरच हे हॉटेल आहे. तर तुम्हाला ही हॉटेलची इन्फॉर्मेशन देणारा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि गंगटोकमध्ये आलात तर नक्की इथे तुम्ही स्टे करू शकता.